नमस्कार श्रोते हो, श्रीमद् भगवद्गीता या महान ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाचे मी वाचन करीत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 53वा श्लोक मराठी अर्थासह ऐकला होता. आजच्या व्हिडिओमध्ये मी 54वा श्लोक घेणार आहे. ऐका तर मग 54वा श्लोक याप्रमाणे आहे. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. 54वा श्लोक आहे. या ठिकाणी अर्जुन श्रीकृष्ण परमात्माला म्हणतात, अर्जुन म्हणतात की हे केशव, परमात्म्यात स्थित स्थिर बुद्धी असणाऱ्या मनुष्याची कोणती लक्षणे असतात? तो स्थिर बुद्धी असणारा मनुष्य कसे बोलतो, कसे बसतो आणि कसे चालतो, अर्थात त्याचे व्यवहार कसे असतात, तो काय कसे व्यवहार करतो, हे तू मला सांग. अर्जुनाच्या मनात कर्म आणि बुद्धीविषयी शंका निर्माण झाली होती, परंतु भगवंतांनी त्याला सांगितले की जर तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल किंवा की कर्तव्य विमूढता नाहीशी होईल तर तू योगाला प्राप्त होशील. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतले होते. आणि हे ऐकून अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली की जर मी योगाला प्राप्त होईल, स्थितप्रज्ञ होईल तर माझ्यात कोणती लक्षणे असतील. म्हणून अर्जुनाने या आपल्या व्यक्तिगत शंकेविषयी प्रथम विचारले. परमात्म्यामध्ये स्थित स्थिर बुद्धी झालेल्या मनुष्याला कसे ओळखावे, अर्थात त्याची कोणती लक्षणे असतात, याचे उत्तर भगवंतांनी पुढील श्लोकामध्ये दिले आहे. आणि भगवंत अर्जुनाला काय उत्तर देतात हे आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.